जिल्ह्यातील गुंडाराज संपविण्यासाठी परिवर्तनाची गरज, संदीप शेळके. नळकुंड गावातून रथयात्रेला सुरुवात. जिल्ह्यात आता नेते राहिले नाहीत, ते आता ठेकेदारांचे म्होरके झाले. नेते जनतेला भेटत नाहीत, जनतेसाठी त्यांच्याकडे वेळ नाही, पण ठेकेदारांसोबत त्यांच्या बैठकी असतात. 5-10% कमिशन सोडा, आता तर कमिशनची टक्केवारी देखील वाढलेलीच आहे. त्यापुढे जाऊन लोकप्रतिनिधी आता ठेकेदारीत भागीदारी करत आहे. आपण त्यांना निवडून दिलं, पण जिल्ह्यात आता गुंडाराज सुरू आहे. जिल्ह्यातील गुंडाराज आणि कमिशन राज संपविण्यासाठी परिवर्तनाची गरज आहे, असा घणाघात वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी केला. वन बुलढाणा मिशनच्या परिवर्तन रथयात्रेला 10 फेब्रुवारी सकाळी मोताळा तालुक्यातील नळकुंड गावातून सुरुवात झाली. रथयात्रेच्या ओपनिंगला संदीप शेळके यांनी आपल्या भाषणातून तुफान बॅटिंग केली. नळकुंड येथील आदिशक्ती जगदंबा माता, संत सेवालाल महाराज, संत रामराव महाराज मंदिरात दर्शन घेऊन संदीप शेळके यांनी परिवर्तन रथयात्रेचा शुभारंभ केला. त्याआधी गावातील रस्त्यांवर रांगोळी करून फटाके फोडून संदीप शेळके यांचं दिमाखात स्वागत करण्यात आलं. यावेळी शास्त्री महाराज, नळकुंडचे सरपंच दिगंबर चव्हाण, जवानसिंग साबळे, विश्वनाथ पाटील, मधुकर पाटील, भीमराव चव्हाण, संजय शिंगणे यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वन बुलढाणा मिशनचा लढा हा परिवर्तनाचा लढा आहे. स्वातंत्र्याची 75 वर्ष होऊनही बुलढाणा जिल्हा विकासापासून कोसो दूर आहे. बुलढाणा जिल्ह्याची ओळख मागासलेला आहे. कुणी आमच्या जिल्ह्याला मागासलेला म्हणत तेव्हा आमच्या मनाला प्रचंड वेदना होतात. जिल्ह्याला वनसंपदा लाभली, जिल्ह्याला ऐतिहासिक धार्मिक असा गौरवशाली वारसा आहे. मात्र एवढं असून जिल्हा विकासापासून कोसोदूर आहे. त्यामुळे जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत मॉडेल करण्यासाठी हा परिवर्तनाचा लढा असल्याचं संदीप शेळके म्हणाले. MIDC उभारणं आपल्या अजेंड्यावर. जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळविण्यासाठी पुणे मुंबईला जावं लागतं. त्यामुळे जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात MIDC उभारणं हे आपल्या अजेंड्यावर आहे, असं ते म्हणाले. जिल्ह्यामध्ये 300 ते 400 सिव्हिल इंजिनियर बेरोजगार आहेत, त्यांना कामं मिळत नाहीत. ठेकेदारी हवी असेल तर त्यांना कमिशन द्यावं लागतं. मला जर लोकांनी लोकसभेमध्ये पाठवलं तर जिल्ह्यातील कमिशनखोरी बंद करण्याचा शब्द तुम्हाला देतो, असे संदीप शेळके यावेळी म्हणाले.
मी आधी बऱ्याच कार्यक्रमात सांगितलं की वेगवेगळ्या पक्षांचे स्थानिक नेते माझ्याशी या विषयावर चर्चा करत असतात की तुम्ही पक्षामध्ये आलं पाहिजे, तुम्ही आमच्या बाजूने असलं पाहिजे. पण मला असं वाटतं की लोकसभेची निवडणूक ही मी पहिल्यापासून सांगतो आहे. जनतेचा जाहीरनामा असेल, संवाद मेळावे असतील, बूथ मेळावे, महिला मेळावे, शेतकरी कष्टकऱ्यांचे मेळावे, अनेक विषय मी जेव्हा जनतेसमोर घेऊन गेलो तेव्हा कुठेही मी एखाद्या पक्षासोबत जाणार असं आजपर्यंत बोललेलो नाही. माझी भूमिका हीच राहिलेली आहे की जनतेनं ठरवल्यास मी लोकसभा लढणार आणि जनतेला मी सातत्यानं विचारत गेलो आणि जनतेनं सांगितलं की विकासासाठी आपण लोकसभा लढली पाहिजे, त्यामुळं हा मी निर्णय घेतलेला आहे. मला असं वाटतं की कुठलाही जो विकास आहे तर तो गाव खेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे. फक्त शहर चकाचक होऊन चालणार नाही, तर आमच्या इथल्या सर्वसामान्य माणसांचं जीवनसुद्धा उंचावलं गेलं पाहिजे. आपण बघता गावात येताना रस्त्याची अवस्था असेल, इथल्या शेतीची अवस्था असेल, आरोग्याची अवस्था असेल, तर आमच्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत दुरावस्था झालेली आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की विकास हा शोषित वंचित घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळं आपण या गावाची निवड केली.
मधून या परिवर्तन रथयात्रेला सुरुवात होत आहे, काय नेमकी तुमची भावना?
मी दिगंबर प्रभत चव्हाण, माजी सरपंच, या नळकुंड गावामध्ये संदीप भाऊ जे आलेले आहे त्यांचं कारण फार चांगलं आहे की आमच्या ज्या खेड्यागावामध्ये आतापर्यंत जे बी आले असेल त्यांनी एवढी रूपरेषा न करता संदीप भाऊ राजकारणाच्या दृष्टीतून नाही बोलत तरी माझ्या सेवालाल महाराज संघटनेतून आज आमची या ठिकाणी भरभरीत सेवालाल महाराजाचा मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे. तरी खेड्यापाड्यातून संदीप भाऊ शेळके यांनी आज या नळकुंड गावामधून म्हणजे एक डोंगरी भागामध्ये राहणारा गाव या ठिकाणी संदीप भाऊ शेळकेने आम्हाला भेट दिली आणि भेट देऊन सनी आमच्या ज्या नळकुंड गावामध्ये आदिवासी डोंगरी भागामध्ये यांचा भविष्यात म्हणजे यांचा जो संकल्प आहे यांना भर दिली आणि भर देऊन सनी जे काही आतापर्यंत झालेलं आहे, बरे झाले, खासदार आले, आमदार आले, आले नाही अशातला भाग नाही, आले नाही, आले आले, परंतु कसं आपण आपल्या हिशोबानेच राजकारणाच्या दृष्टीतून न घेता आमच्या डोंगरी भागामध्ये जे समवेत समजा गरीब बांधव राहतात, गरीब शेतकरी राहतो, यांच्या समस्या असतात. आतापर्यंत काही समस्या झाल्या, काही झाल्या नाही. तर संदीप भाऊ तुम्ही आले, तुमचं स्वागत आहे. तुम्ही आमच्या डोंगरी भागातून सेवालाल महाराज यांचं नाव घेऊन तुमची रथयात्रा तुम्ही सुरुवात करत आहो. माझा एक विशेष आहे, जे काही होणार आहे ते पुढे आहे, परंतु ईश्वर तुमच्या पाठीशी राहून जे तुमची मनोकामना आहे हे पुरी करेल अशी मी तुम्हाला सेवालाल महाराज चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.